तर बघा, एवढं पूजेचे सामान घेऊन आले. तर हा माझ्यासाठी पहिला गुरुवार आहे. तर चला, आवरते, दम लागलाय, उशीर झालाय पूजा मांडायला. खरं तर मला दुपारी मांडायची होती, पण काय झालं, आपल्याकडे सामान नसल्यामुळे उशीर झाला. ट्विशाला घेऊन सगळं करायचं म्हटल्यावर रस्ता तुम्हाला माहिती आहे आपलं काय काय हे होते. तर चला, आवरते, ही झोपली तर.
मम्मा, काय करतीस?
मी करते ना पूजा.
बघू कशी गेली मूर्ती. अरे वा, प्रिशा काय करती? चिप्स खाती? मला द्या ना. Thank you. दुसरं द्या हे.
चला, आपली पूजा झालेली आहे मांडून. तर साधी सोपीच मांडली. तुम्हाला दाखवते बॅक कॅमेऱ्याने कशी मांडली. अशीच एक काही चुकलं असेल तर सांगा मला पुढच्या वेळेस, म्हणजे मी त्याच्यातून चूक सुधारेल. पण आज काय झालं, थोडंसं उशीर झाला. पुढच्या वेळेस काय करेन, दुपारचीच मांडण बरं का. हे बघा कुंकू कसं लागले. पुढच्या वेळेस ना मी दुपारचीच मांडण बरं का, कारण ना आज मला ना उशीर झाला होता, प्रिशाला घेऊन जावं लागलं होतं, त्याच्यामुळं. तुम्हाला दाखवते कशी मांडली आता, पाठीमागून दाखवते बॅक कॅमेराने. तर कशी मांडली, थोडीशी साधी सोपीच आहे. ए रांगोळी पुसू नको. अशी मांडली. इथे देवाची पूजा करायची अजून काही नाही. चांगली मांडली, चांगली ना प्रिशा? पाया पडली? कशी पडली पाया? Good girl. आपली साधी सोपी, लय म्हणजे हे नाही. आता स्वयंपाक करायचे, भांडे घासायचे थोडेसे, दुपारचे भांडे. फ्रेश फ्रेश वाटते घरात पूजा वगैरे असलं. आता फॅन नाही लावता यायचं. पप्पा असते ना तर फॅन लावून दिवा वगैरे सर्व भिजला असता. आज जरा फॅन, हा बाबा असते तर आज जरा आराम आहे फॅनला. वरती कसं मोकळं मोकळं वाटते, देवाच्या इथे स्मेल लावून. चला आता करते स्वयंपाक. आज काय व्हेजच आहे गुरुवार.
त्या भांडे घासायचे मला अजून. लय भांडे पडत आहेत. किती भांडे घासतात तेवढेच पडणार परत. भांडे घासू घासू कंटाळा आलाय. जशी वॉशिंग मशीन असते तशी भांड्याची मशीन असते, ते कसलं भारी झालं असतं. चला जाऊ दे, असो. आवडते. व्हिडिओ कंटिन्यू करा. काय बनवायचं आहे आज स्पेशल तुम्हाला सांगा नक्की. तर स्वयंपाक करायचा, सर्व पूजा वगैरे झाल्यानंतर स्वयंपाकाची तयारी. आणि आईन ते गावाला गेलेले आहेत, त्याच्यामुळे मी निवांत चाललेलं आहे सगळं, काही घाई गडबड नाही, कारण की पप्पांना लवकर जेवायला लागतं, त्याच्यामुळे एवढी घाई नसते संध्याकाळची जेवायची. थोडंसं सांडलं माझ्याकडून, तर निवांत करत होते. आणि थोडंसं गोड म्हणून मी शिरा बनवणार होते. म्हटलं दर गुरुवारी आपलं थोडंसं गोड काहीतरी बनवत जावं म्हटलं. आणि मग शिरा, मटकीची भाजी आणि मसाले भात बनवणार होते मी. तर हे सर्व आजचा मेनू होता. तर आईन ते अचानक का गावाला गेली? तर कर्जतला अचानक काम निघालं होतं, त्या कारणाने त्या गावाला गेल्या, कारण की रस्ता बांधायचा चाललेला आहे आणि तिथं आपलंच माणूस पाहिजे, कारण जी पाईपलाईन असते आपली, जी बाथरूमची म्हणा किंवा किचनमधली म्हणा, जी पाईपलाईन असते, एकदा रस्ता जर झालाच तर मग आपल्याला परत तो खोदता येत नाही. तर त्याच्यामुळे तर जाऊ द्या, आता कधी येतील माहीत नाही. तर चला चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये आणि भेटूया अशाच पुढच्या नवीन छान व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडला बेल आयकॉन आहे पण ते पण दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील.